एक लाडू खाल्ला तरी शक्ती येईल किंवा एनर्जी येईल असे हे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे आणि कोकोनट पावडर घालून हे बनवलेले लाडू तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता किंवा प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता. हे घरी बनवले तुम्ही लाडू तर तुम्ही लहान मुलांनाही डब्यामध्ये देऊ शकता. हे शक्तिवर्धक असे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सोपी पद्धत आहे, लाडूही पाच मिनिटात वळले जातात. तर पाहूया लाडू कसे बनवायचे. तर त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे मी पाव किलो घेतलेत. बघा याप्रमाणे टू फिफ्टी ग्रॅम शेंगदाणे घेऊन मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालं आपण पाहिजे तर काढून घ्या किंवा असेचही तुम्ही मिक्सरला लावलेत तरी चालेल. आणि ड्रायफ्रूट घेतलेत, मिक्स ड्रायफ्रूट आहेत, अक्रोड, काजू, बदाम, पिस्ता. ह्याच्यामध्ये कोणतेही अजून ड्रायफ्रूट तुम्ही ॲड करू शकता. हे मी दोनशे ग्रॅम घेतले. टू फिफ्टी ग्रॅम शेंगदाणे आणि दोनशे gram two hundred gram dry fruit घेतलेत. आता हे आपण ड्रायफ्रूट पण थोडेसे दोन मिनटं असं स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत आणि ते पण मिक्सरला लावून घेणार आहोत. याप्रमाणे मी शेंगदाणे भाजून घेतलेत. त्याची सालं मी थोडीशी काढून घेणार आहे आणि थोडीशी अशीच ठेवणार आहे. तर याप्रमाणे आपण शेंगदाणेही मिक्सरला लावून घेणार आहोत आणि ड्रायफ्रूट थोडे तव्यावरती एक मिनटं परतून घेणार आहे आणि त्याचीही पावडर करून घेणार आहे. आणि पावडर करताना आपल्याला बारीक फाईन पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसर अशी भरड करून घ्यायची. बघा ड्रायफ्रूटची मी अशी भरड करून घेतलेली आहे, जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. शेंगदाणे पण जास्त बारीक करायचे नाही आहे, कारण मग जर बारीक पावडर जर तुम्ही केलीत ड्रायफ्रूट किंवा शेंगदाण्याची तर ते खाण्यासाठी चांगले लागत नाही, म्हणून थोडीशी जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे मी शेंगदाणेही भरडून घेतलेले आहेत. मिक्सरवर पल्स मोडवर मी अर्धा एक मिनिट वाटून घेतलेलं आहे. याप्रमाणे आपण वाटून घ्यायचं आहे. आता आपण याप्रमाणे ते मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे एकत्र मिक्स करून ठेवूया. आता आपल्याला मी इंडक्शन शेगडीवरती एक कढई ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे दोन चमचे तूप घालून घ्या. तूप चांगलं वितळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ मी घेतला आहे दोनशे ग्रॅम. याप्रमाणे दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. पिवळा गूळ घेतला आणि ऑर्गॅनिक पण गूळ घेतला आहे, मिक्स गूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही एक प्रकारचा गूळ घेऊ शकता. ऑर्गॅनिक गूळ थोडासा काळा असतो, त्यामुळे मी थोडासा पिवळा गूळ पण टाकला आहे आणि एक चमचा मी पाणी घातलं आहे, जेणेकरून आपला गुळाचा पाक घट्टसर होणार नाही किंवा कडक होणार नाही. त्यामुळे एक चमचा पाणी तुम्ही जरूर घाला, त्यामुळे आपलं लाडू खुसखुशीत असे होतील.
कडक लागणार नाही. आणि याप्रमाणे गूळ वितळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोकोनट पावडर घालायची आहे. हे बघा, dry coconut powder, desiccated coconut powder ही आपली बाजारात सहज मिळेल, ती पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. पन्नास ग्रॅम कोकोनट पावडर आपण त्यात घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, जेणेकरून आपलं गूळ आणि कोकोनट पावडर करपणार नाही. स्लो फ्लेम करून झाल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिमूटभर मी मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर कोकोनट पावडर आणि गुळाच्या पाकामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटची पावडरही टाकून घ्यायची आहे आणि सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्या. एखाद मिनटातच व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि आता गॅस गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि पाच मिनिटांनी आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता थंड करून आपण पाच मिनिटांनी लाडू वळून घेणार आहोत. आपलं साहित्य थंड झालेलं आहे बघा. पाच मिनिटांनी आपण लाडू असे वळून घेणार आहोत. याप्रमाणे आपले लाडू तयार झाले आहेत. असे लाडू तुम्ही नक्कीच बनवा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि हे पाच मिनिटातच वळून होतात. सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.